नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावरती अतिशय धक्कादायक आणि गंभीर आरोप केले असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान काल रात्री कल्याणमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड, शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्येच वाद झाला आणि या वादामध्ये भाजप आमदार गायकवाड यांनी तब्बल 8 राऊंड फायरिंग करत गोळीबार केला. या गोळीबाराच्या घटनेत महेश गायकवाड गंभीर जखमी झाले असून त्यांचे सहकारी राहुल पाटील हे देखील जखमी झाले आहे आणि त्यांच्यावरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. मात्र पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं आहे. दरम्यान या प्रकरणात आरोपी असलेले भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलत असताना त्यांनी आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. एवढंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामुळेच माझ्यावरती ही गोळीबार करण्याची वेळ आली आहे, असा थेट आरोप आमदार गणपत गायकवाड यांनी केला आहे. एवढंच नाही तर यावेळी बोलत असताना गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडून सातत्यानं माझ्यावरती अन्याय होत आहे, मला संपवण्याचा डाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी रचला आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री असतील तर राज्यामध्ये केवळ गुंडशाहीच जन्माला येऊ शकते, कारण त्यांनीच या गुंडाला पोसला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री शिंदेंचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे सातत्याने भारतीय जनता पक्ष संपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याने अनेक वेळा मला धमक्या दिल्या, अनेक वेळा माझे पैसे बुडवले. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे हे जर देवाला मानत असतील तर त्यांनी देवाची शपथ घेऊन सांगावं, माझे करोडो रुपये त्यांनी बुडवले की नाही, असं आव्हान देखील आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना दिलं आहे. एवढंच नाही तर आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगून देखील पक्षश्रेष्ठी या संदर्भात कोणताही निर्णय घेत नाही, त्यामुळे मला हा गोळीबार करावा लागला, असं स्पष्टीकरण आमदार गणपत गायकवाड यांनी दिलं आहे. मात्र त्यांच्या या स्टेटमेंटमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. एवढंच नाही तर सरकारमधील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावरती आला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजप आणि शिंदे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. कारण ज्या पक्षाच्या आमदारांनी हा गोळीबार केला आहे त्याच पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे राज्याचं गृह खातं आहे आणि हा सर्व कारभार सुरू असताना सरकारमध्ये सहभागी असताना भाजपच्याच सेटिंग आमदारानं अशा प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या जिल्ह्यातच थेट पोलीस स्टेशनमध्येच अंधाधुंद गोळीबार केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर निश्चितपणे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे हे म्हणणं वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.